नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण एक जुना आणि पारंपरिक पदार्थ करणार आहोत. जुन्या काळी ना असं पाहुणे ते आले की जास्त असं स्वीट पदार्थ सोय नसायची ना, जास्त स्वीट पदार्थाचे जे हॉटेल ते नव्हते. मग त्या टायमिंगला ना लोकांना असं सुधारस करायचे चपातीबरोबर खाण्यासाठी पाहुण्यांना. खूप छान व्हायचा आणि खूप सोपा करायला, एक 5 मिनटात तर हा तयार होतो आणि जास्त साहित्य पण लागत नाही. आपल्या घरात जे अवेलेबल साहित्य असतं का त्याच्यातच होतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जुना आणि पारंपरिक आणि तितकाच खूप छान आहे हा पदार्थ. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले मी, त्यांना मी केशर घेतले, विलायची पावडर, मनुके आणि बदाम. तर ह्यातले ना ड्रायफ्रूट कोणते नसले तरी चालतेत. केशर मी कलरसाठी घेतलेला आहे, तुमचे नसलं तरी चालेल तुम्हाला कलर, त्याऐवजी कलर टाकू शकतात. आणि विलायची पावडर मी वासासाठी घेतलेली आहे. परत 2 लिंबाचा रस एका वाटीत काढून घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे आणि साखर घेतलेली आहे. तर आता याचं प्रमाण कसं, ज्या वाटीनं तुम्ही साखर घेतली आहे, कारण वाट्या लहान मोठ्या असतात, माझ्यात पण एक लहान एक मोठी आहे वाटी, तर छोट्या वाटीने एक वाटी भरून साखर घेतली आहे. मग ज्या वाटीनं साखर घेतली का मी त्याच वाटीनं मी अर्धी वाटी पाणी आता त्या साखरेत टाकणार आहे आपल्याला पाक करण्यासाठी, म्हणजे परफेक्ट प्रमाण होतं आपलं सुधारसचं. तर एक वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी आता हे पाक करायला ठेवायचं आणि त्याच्यात टाकण्यासाठी ना आपल्याला लिंबाचा रस पण मोजूनच घ्यायचा. आता ना ज्या वाटीनं आपण साखर पाणी घेतले का त्याच वाटीनं पाव वाटी लिंबाचा रस घ्यायचा. तर मी इथं 2 लिंबाचा रस घेतला. आता लिंब किती लहान मोठी त्यात रस किती निघतो त्यानुसार, आणि तो ना गाळून घ्यायचा म्हणजे त्याच्या बिया येत नाहीत. तर एक वाटी साखर, अर्धी वाटी पाणी आणि पाव वाटी लिंबाचा रस परफेक्ट प्रमाण होते. तर आता आपण ना पाक करायला घेऊ. तर याचा पाक कसा करायचा, आपल्याला काय त्याचा तारेबंद पाक करायचा नाही, त्याला आपल्याला नाही याचा फक्त आपली चिकट झाला पाहिजे. आपण गुलाबजामुन किंवा जिलेबीला जशा प्रकारे करतो का आपण पाक तसा, फक्त चिकट बोटं एकमेकाला चिटकली पाहिजे एवढाच करायचा. एक 2 उकळी फुटली का नाही की 1 मिनटातच आपला पाक तयार होतो. आता आपल्या साखरेला उकळी फुटली की आता लगेच 1 मिनटाच्या आतच पाक तयार होतो. लगेच आपण चेक करून पाहायचं थोड्या थोड्या वेळेला. तर फक्त चिकट झाली, बोटं एकमेकाला चिटकली की गॅस बंद करायचा. तर मी आता चेक करून पाहते आपला पाक तयार झाला आहे का नाही ती. तर पाक असं बोटावर घ्यायचा, बोटं कोरडी पाहिजेत, म्हणजे कोरडी असल्यासच आपल्याला पाकाचं प्रमाण व्यवस्थित कळतं, ओल्या बोटाला व्यवस्थित कळत नाही. तर मी अशी बोटाला केलं तर तुम्ही पाहू शकता तार चालत नाही, फक्त चिकट झाले बोट एकमेकाला आपली चिटकते, परफेक्ट झाला आहे आपला आता सुधारस तयार. आता याच्यातनं आपण थोड्या वेळ गॅस चालूच ठेवायचा, लिंबाचा रस टाकायचा, ड्रायफ्रूट टाकायचे आणि त्याला एक उकळी येऊन द्यायची. आणि एक उकळी फुटली लिंबाचा रस टाकला की लगेच गॅस बंद करायचा, त्याला काय शिजून द्यायचं नाही ना काय नाही. तर मी मनुके परत बदाम आणि लिंबाचा रस टाकला आहे आणि आपले केशरच्या काड्या पण टाकते. तुमच्याकडे जर केशर नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडासा केशरचा कलर थोडा टाकू शकता. जिलेबीला जे टाकतो ना आपण तो केशरी कलर तुम्ही थोडासा टाकू शकता, एक चिमूटभर.
आता उकळी फुटली, मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर विलायची पावडर टाकायची. म्हणजे जर उकळते ह्याच्यात जर विलायची पावडर टाकली तर त्याचा वास राहत नाही, निघून जातो. मग गॅस बंद केल्यानंतर विलायची पावडर टाकायची, चांगलं मिक्स करायचं. आपला सुधारस तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा, खूप सोपा आहे, साधा आहे आणि खूप छान होतो. जास्त साहित्य पण लागत नाही. आणि मला आशा आहे तुम्हाला नक्की आवडेल, घरातल्यांना पण तुमच्या नक्की आवडेल. नक्की करून पहा तुम्ही. मग कसा वाटला तुम्हाला माझा सुधारस ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असा आंबट गोड चवीचा सुधारस खूप छान होतो, नक्की करा.